त्यानंतर काय दिलेलं आहे पहा, इंटरेस्ट ऑन डिबेंचर किती दिलेलं आहे? इंटरेस्ट ऑन डिबेंचर 4,000. तर आता इंटरेस्ट, आता आयपासून कुठलाही आयटम सुरू हो, इंटरेस्ट हो, इंटरिम डिव्हिडंड हो, तर हे कुठे लिहायचं तुम्ही? नेट रेव्हेन्यू अकाउंटच्या डेबिट साईडला लिहायचं आहे. इंटरेस्ट ऑन डिबेंचर 4,000, हे पहा नेट रेव्हेन्यू अकाउंटच्या डेबिट साईडला टू इंटरेस्ट ऑन डिबेंचर. त्यानंतर काय आहे? इंटरिम डिव्हिडंड. आयपासून येणारे प्रत्येक तुम्हाला काय करायचं आहे आयटम नेट रेव्हेन्यू अकाउंटच्या डेबिटला आणि क्रेडिटला लिहायचं. म्हणजे आता इंटरेस्ट ऑन डिबेंचर हे डेबिटलाच जाणार आहे, नाहीतर क्रेडिटला लिहायचं, तसं नाही करायचं. तर इंटरेस्ट ऑन डिबेंचर हे 4,000 तुम्हाला रेव्हेन्यू अकाउंटच्या डेबिट साईडला लिहायचं आहे. त्यानंतर इंटरिम डिव्हिडंड किती आहे? 8,000, तर हे सुद्धा नेट रेव्हेन्यू अकाउंटच्या डेबिट साईडला लिहायचं आहे. त्यानंतर नेट रेव्हेन्यू अकाउंट बॅलन्स 1/4/21, 1/4/21चं बॅलन्स आहे, हे म्हणजे नेट रेव्हेन्यू अकाउंटचं ओपनिंग बॅलन्स असणार आहे. ठीक आहे, तर हे कुठे लिहायचं? तर नेट रेव्हेन्यू अकाउंटच्या क्रेडिट साईडला बाय नेट रेव्हेन्यू अकाउंट 11,400. तर अशा प्रकारे ॲज it is आपण प्रत्येक आयटम एक ना एक नोंदी करून घेतलेले आहेत. यामध्ये कुठलं काही समजलं नसेल तर तुम्ही मला विचारू शकतात कमेंट बॉक्समध्ये. कमेंट बॉक्स ऑन आहे, काही समजलं नसेल तर विचारायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचं आहे, आता प्रत्येक आपल्या नोंदी करून झालेल्या आहेत, तर तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात आधी रेव्हेन्यू अकाउंट जे आहे ते तुम्हाला क्लोज करायचं आहे. क्लोज म्हणजे तुम्हाला नेट प्रॉफिट याचा काढून घ्यायचा आहे. तर बघा नेट प्रॉफिट कॅल्क्युलेट कसा करायचा, तर आता डेबिट साईड क्रेडिट साईड कोणती टोटल मोठी आहे ती दोन्हीकडे लिहा. आता इथे 52,000 प्लस 2,000 याची साईड मोठी आहे 54,000, तर दोन्हीकडे लिहा. या 54,000मधून हे जनरेशन, डिस्ट्रीब्युशन, रेंट आणि मॅनेजमेंट एक्सपेन्सेस हे लेस करा, तुम्हाला नेट प्रॉफिट भेटेल 31,200. तर हा नेट प्रॉफिट कुठे ट्रान्सफर करायचा, तर transfer to net revenue account. आता आपण इथे डेबिट साईडला घेतले, तर आता हे क्रेडिट साईडला ट्रान्सफर करायचं. काय करायचं, बाय करंट इयर प्रॉफिट 31,200. त्यानंतर हे अकाउंट क्लोज अगोदरच करायचं नाही, अगोदर आपल्याला कॉन्टिन्जन्सी रिझर्व्ह हे कॅल्क्युलेट करावं लागेल, पण त्याच्यासाठी आपल्याला बॅलन्स हे लागणार आहे. ठीक आहे, तर सगळ्यात आधी काय करायचं, जे तुमचं कॅपिटल अकाउंट आहे त्यामधील अप टू the डेटचं टोटल करा, किती येते बघा, 60,000 प्लस 2,40,000 प्लस 80,000 किती येणार आहे ह्याची टोटल. याचे एकदा टोटल करा तुम्ही व्यवस्थित. त्यानंतर ड्युरिंग the year 2,000 plus 2,000 plus 20,400 येईल 24,400. त्यानंतर टोटलची टोटल करायची आहे तुम्हाला 62,000 प्लस 2,42,000 प्लस 1,00,400, तर याची टोटल येईल 4,00,000.
4,400. तर यावरती ही जी अमाऊंट आलेली आहे, तर या अमाऊंटवरती आपल्याला कॉन्टिन्जन्सी रिझर्व काढायचं असतं. ठीक आहे. इकडे आपली अमाऊंट कितीही येऊ, आपल्याला याच्याशी काहीच देणं घेणं नाही. ही जी अमाऊंट येणार आहे, तर याच्यावर आपण कॉन्टिन्जन्सी रिझर्व हे कॅल्क्युलेट करत असतो. आणि कॉन्टिन्जन्सीचा रिझर्व याचे दोन इफेक्ट आपण करत असतो. एक लिहित असतो जनरल बॅलन्स शीटच्या लायबिलिटी साईडला आणि दुसरा लिहित असतो नेट प्रॉफिट नेट रेव्हेन्यू अकाउंटच्या डेबिट साईडला. ठीक आहे. त्यानंतर अप टू the date याची टोटल करा, टोटलची टोटल करा. त्यानंतर हे बॅलन्स किती राहील? 1,04,000. या बॅलन्सशी एवढं काही देणं घेणं नाही, हे तुम्हाला इकडे लिहायचं आहे खाली. ठीक आहे. तर हे जे आहे 4,04,400, तर यावरती कॉन्टिन्जन्सी रिझर्व कशा प्रकारे कॅल्क्युलेट करायचा, तर बघा, 4,04,400 इंटू 1 डिवायडेड 2 हे केल्यानंतर तुमचं आन्सर किती येईल? तर येईल 2,02,200 येणार आहे. तर आता हे 2,00,200 येणार आहे, तर याला तुम्हाला 100% करायचं आहे. म्हणजेच काय करायचं आहे? 2,02,200 डिवायडेड, हे पहा, 200 डिवायडेड 100 करा. हे कट किती राहिले? 2022, म्हणजेच 2022 राहिले. तर ही जी आहे, तर ही आपली कॉन्टिन्जन्सी रिझर्व आलेली आहे. तर आता याचे दोन इफेक्ट तुम्हाला करायचे आहेत. एक इफेक्ट करा इथे, कॉन्टिन्जन्सी किती आहे जनरल बॅलन्स शीटला, किती आलेली आहे आपली कॉन्टिन्जन्सी? 2022, हे इथे लिहा. त्यानंतर याचा सेकंड इफेक्ट तुम्हाला कुठे करायचा आहे? नेट रेव्हेन्यू अकाउंटच्या डेबिट साईडला कॉन्टिन्जन्सी. जर तुम्ही कॉन्टिन्जन्सी कॅल्क्युलेट केली नाही तर तुमचा